जय सेवालाल। देखो भियाओ, आज हम जालना जारेचा आपणे उपोषणकर्ता जे विजय भिया चव्हाण छ वोन सपोर्ट करे पुरता, भेटे पुरता। तर जातो ना हम संभाजीनगर आंगेशीचा, कुणसे रोडची? हा, बीड बायपास रोडेन छा, हम जालना जारेचा, तो जातो ना आपणे काही समाजेर लोक देखो, आप साटा तोडेन जारेच। अशी अवस्था माई, म्हणजे आज आपण कशा अवस्था जगरेचा, ही जितो जागतो उदाहरण तमार मुनांग दकाडरेचा की आज 6-6 महिना आपलो समाज दुसऱ्या जिल्हा माई, बाहेर राज्य माई काबाड कष्ट करताना जीवन जगरोच। खऱ्या अर्थाती आपणे बंजारा समाजेन ST आरक्षणेर कतरी गरज छ, ही ज्वलंत उदाहरण छ भाईयो। देखो, अब सारी गाडी घोडा भरन, धान्य भरन, सारी आपण जारेचा। तो अशा अवस्था माई ये हम तमेन मुद्दामन चित्र का दकाडरेचा? ये सरकार हमेन केरच की अशा अवस्था जग्याळे बंजारा समाजेन जर ही सरकार ओरे संविधानिक ST आरक्षणेती वंचित रखाडतो ये, तो ये आपणे समाजे पर बडा मोठो अन्याय छ। देखो, आपणे गाडी भर भरन जा रही है। अबे लोक आपणे पूरे समाजेर लोक 6-6 महिना थंडी वाकळा माई काबाड कष्ट करन पाचगे माई आपणे बाल बच्चन लेन आप जीवन जगिये, अशी अवस्था छ आपणे समाजेर। तो आपणे समाजेन खूप गरजेर छ। आणि सरकार मुद्दामून आपणे न्याय हक्क अधिकारेती वंचित रखाड मेलो छ। हम जातू जातू आता हमेन दिखाय तो आम्ही गाडी तमारतानी थोडा ई चित्र समाजेन दकाळे पुरता ई आता व्हिडिओ तमेन दकाडरेचा। देखो कशी अवस्था बेठे रे सारी लोक। आणि सरकार जको आबेताणी आपणी कुणसी दखल लेनी। तो सरकारेन आब खऱ्या अर्थाती आची एक तीव्र भूमिका लेतानी आपणेन आपण दकाणू पडिय, एक गोरमाटीर ताकद दकाणू पडिय, ओर शिवाय सेवा सरकार वटनी पायावाळो छेई। एक मिनिट, आपलं शब्द आहे।
भाईयो, आज देख रहे हो तम की एक नानक्या नानक्या बाल बच्चार भविष्य काई छ, आज शाळेमा शाळा शिकू सकेनी हो। आज ही परिस्थिती का छ, समाजेन आरक्षणेर खरोखरच गरज छ। आज अतरा थंडी माई वो बाल बच्चा सरी माई पडलं, पाचटे माई रच। वोनूर भविष्य ही आपणे हाताम छ। जर आपण आज जर रस्ता प उतरे आरक्षणे पुरता तो नक्कीच आपणेन आरक्षण मळे। मार केणो ईच छ की समाजेन कधीतरी न्याय मळे नेणू आणि न्याय मळे पुरता आपणे सारीन एक जाग हेताणी लढणू ही मतवेर छ।
जय सेवालाल, जय सेवालाल। ई बंजारा समाजेरी दशा छ। तो येरे सारू सारी समाजेन एक रिक्वेस्ट करू छू की आपण कारखानेम जे लोक आपण जारे छा, तो ई काही काळे सारू आपण थांबणो खूप गरजेर छ. येरे शिवाय आपल्याला ST आरक्षण मळेवाळो छेई. करताणी सारी बांधवेन विनंती करू छू की भियाओ, आज तमारे सारू हम धडपड कररे छा आणि तम सपोर्ट करो तो आपणेन ST आरक्षण मळेन काही जास्त दन काही लागेवाळ छेई. जय सेवालाल, जय सेवालाल.